चला, तुमच्याकडे पेपर, पेन्सिल, पेन काहीही जरी हातात असेल तर लगेच घेऊन बसा, कारण मागचा आर्ट थेरपीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाय ना, त्यामुळे art therapy किती महत्त्वाची आहे, चित्र काढणं किती महत्त्वाचं आहे तुम्हाला कळलंच असेल. मग आजपासूनच सुरुवात करूया. आज चित्र काय काढायचं आहे हे मी मुद्दामून तुम्हाला आधी सांगणार नाहीये, पण काढायला अतिशय सोपं आहे. चला सुरुवात करूया.
चला, मस्त Warli painting मधलं झाड काढायचं. हे झाड इतकं मस्त आहे की असे पक्षी खरंच येऊन तिथे बसतील तुमच्या झाडावर. पण त्यासाठी काय करायचंय, पेन पेन्सिल काहीही घ्या, पेपरला चारी बाजूने बॉर्डर करा, वरनं थोडंसं अंतर आपल्याला सोडायचंय आणि मस्त खाली अशी छान कर्व लाईन काढायची. आता कर्व लाईन काढायला अतिशय सोपी असते. एस अक्षर आपण काढतो की नाही इंग्लिश मधलं, अगदी तसं. आता ही कर्व लाईन आहे ना, ह्याचंच आपण झाडाचं खोड बनवणार आहोत. कसं बनवायचं, तर त्याच्याच शेजारी सेम तशीच कर्व लाईन काढायची. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की वरून खाली येताना त्यातला डिस्टन्स वाढत गेलं पाहिजे. झाडाचं खोड कसं असतं, वर बारीक खाली जाड, तसं. आता त्याला दोन्ही साईडला आपल्याला फांद्या काढायच्या. या फांद्या म्हणजे ब्रांचेस काढताना हाफ सर्कल पॅटर्न आपण वापरणार आहोत. आणि इथे देखील लक्ष ठेवा की झाडाच्या इथून जिथे फांदी सुरू होते तिथे जाड आणि अगदी शेवटी बारीक अशी निमुळती होत जाणारी आपल्याला फांदी काढायची. आता या दोन ब्रांचेस मधलं अंतर तुम्ही अगदी तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला भरगच्च झाड करायचं असेल तर त्यातलं अंतर कमी घ्या. जर तुम्हाला अजून म्हणजे रिकाम्या जागा दाखवायच्या असतील, कारण तिथे आपण पक्षी देखील काढणार आहोत, तर हे अंतर थोडं जास्त घेतलं तरी चालेल. तुमचं चित्र आहे, तुमच्या मनाने तुम्ही नक्की काढू शकता. तर आता आपल्याला ह्या ब्रांचेस काढायच्या आहेत, ह्या आपल्या काढून झाल्या. आता काय करूया आपण, सगळ्यात आधी वर सूर्य काढून घेऊया. किती सोपा सूर्य आहे, मस्त चकली असते की नाही, त्या चकलीसारखा असा आकार काढत जायचा. तुम्हाला पाहिजे तितका तुम्ही लहान मोठा करू शकता. मला एवढाच ठीक वाटला त्यामुळे मी तसंच थांबले. आणि त्याला आपल्याला ट्रँगलनी अशी बॉर्डर करायची आणि हे ट्रँगल नंतर पेनानेच, मी आता डायरेक्टली पेनानेच फील करते, तुम्ही कलरने करू शकता किंवा डायरेक्ट पेनाने पण छान होतात, किंवा स्केच पेन वापरू शकता, म्हणजे काहीही तुम्ही वापरू शकता. मस्त झाल्याशी मतलब आहे, बरोबर आहे ना. सो असं एकदम मस्त सोप्या पद्धतीने आपण इथे असा हा सूर्य काढलाय की नाही. तुम्हाला माहितीच आहे की मित्रकलावर अतिशय सोप्या पद्धतीने आपण नेहमी चित्र काढत असतो, पण त्याच्यासाठी तुम्ही मित्रकलाला सबस्क्राईब केलं पाहिजे. केलंय ना सबस्क्राईब, पटकन करून टाका. चला आपण आता पानं काढायला सुरुवात केली आहे. आता हा पानाचा शेप बघा, पावसाचे थेंब काढतो की नाही आपण, अगदी तसा शेप आहे. फक्त या, या वेळेला निमुळती बाजू ही आतल्या साईडला आणि फुगीर बाजू ही बाहेरच्या साईडला आपण ठेवली आहे. तर आपल्याला असं प्रत्येक फांदीला पानं काढायचे. आता अगेन ह्या पानाचा जो आकार आहे म्हणजे साईज जो आहे तो तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही लहान मोठा घेऊ शकता.
तुम्हाला जर हे झाड जास्त नाजूक दाखवायचं असेल तर मी जशी आता इथे पानं काढते तशी छोटी छोटी पण जास्त पानं काढायची. जर तुम्हाला थोडं अजून छान ठसठशीत दिसणारं काढायचं असेल, त्याच्यात कलर फील करायचा असेल तर ही पानं थोडी मोठी काढू शकता. मोठी काढून त्याच्यात तुम्ही पॅटर्न देखील फील करू शकता. कसे फील करायचे हे मी नंतर सांगतेच तुम्हाला. पण अशा कुठल्याही प्रकारे तुमचं चित्र तुमच्या आवडीनुसार तुम्ही बदलू शकता. हे जे मोटिव्स मी जे तुम्हाला दाखवत असते वेगवेगळ्या फोक आर्ट्स मधले, ह्या फोक आर्ट आहेत, या लोकांनी लोकांसाठी तयार केलेल्या कला आहेत. त्यामुळे यातला गाभा तोच ठेवून तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे नक्की बदलू शकता. तुम्हाला माहितीच आहे हे. सो असे आपण छान भरगच्च अशी इथे पानं काढलेत. हा, पण पानं काढताना काळजी काय घ्यायची ना, मध्ये अंतर नाही सोडायचं, नाहीतर असं ते वाळलेलं सुकलेलं झाड वाटेल जे की छान नाही दिसत. त्यामुळे पानं शेजारी शेजारी काढायची, गॅप जास्त मध्ये सोडायची नाही. बाकी साईज तुम्ही कसाही काढू शकता. ओके, सो अशी मस्त पानं काढून झाली. आता पानाचे खालच्या भागामध्ये आपण काय केलं की जो जमीन दाखवली आहे त्याला डबल आउटलाईन करून घेतली आणि खालच्या जमिनीमध्ये आपण स्टँडिंग लाईन पॅटर्न भरला. सो हे पॅटर्न्स आहेत वेगवेगळे जे आपण आज या झाडामध्ये भरणार आहोत, जेणेकरून हे पेंटिंग पूर्ण वाटेल, नुसतं स्केच नाही वाटणार ह्याच्यासाठी. आता मग जमिनीच्या वर असं छान गवत काढायचं. तुम्ही जर Warli painting बघितली असेल तर तुम्हाला माहिती असेल की बरेच वेळेला Warli painting मध्ये जमिनीच्या खालचं देखील दाखवलं जातं, पण आपण एवढं डिटेल आता करणार नाही आहोत. तर असं आपलं मस्त झाड तयार झालंय. अजून आपल्याला बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये करायच्या आहेत. त्यातली महत्वाची गोष्ट जी जिवंतपणा पणा आणणार आहे ते म्हणजे पक्षी. पक्षासाठी आपण हाफ सर्कल, वर सर्कल, त्याला चोच आणि आता बघा यांच्या पंखांमध्ये मी असा स्लँटिंग लाईनचा पॅटर्न फील करते. असेच पॅटर्न्स आहेत जे तुम्ही तुमच्या फांद्यांमध्ये किंवा बाकी ठिकाणी देखील फील करू शकता. आता शेपटीकडचा भाग म्हणजे थोडासा असा पिसारा दाखवलाय, त्यामुळे मी असा पसरत जाणाऱ्या रेषा घेतल्यात, वर छान तुरा दाखवला, आपोआपच त्या पक्षाला नाजूकपणा येतो या गोष्टीमुळे. सो असा पक्षी तयार. आता चित्र कधी छान वाटतं, जेव्हा त्या चित्रामध्ये काहीतरी स्टोरी आहे, काहीतरी कथानक लपलेलं आहे असं आपल्याला वाटतं. मग ही स्टोरी कशी आणायची? आता तुम्ही म्हणाल हे काय आपण लिहायचंय तिथे स्टोरी, अजिबात नाही. आता मोठा पक्षी काढला की नाही, त्याच्या शेजारी एक छोटा पक्षी काढला की आपोआप मदर अँड चाइल्ड झालं, बरोबर आहे ना. मग तो छोटा आहे की नाही, मग तो असा पंख फडफडणारा असा मस्त आपण त्याच्यामध्ये एक स्टोरी आणली. मग एक काय केलं, एक पक्षी असा आकाशात उडणारा आणि झाडाकडे झेपावणारा घेतला. म्हणजे काय होतं, चित्र बघणाऱ्याचं लक्ष हे चित्रामध्ये फिरतं आणि मग त्याच्या मनात आपोआपच एक गोष्ट तयार होते. सो अशाच मस्त मस्त गोष्टी पण तुम्हाला जर ऐकायला आवडत असतील ना, तर पूर्वा सूरज नावाचं आमचं एक दुसरं चॅनेल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला शेवटी देतेच किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्याच्यावर आम्ही इतिहासात लपलेल्या गोष्टी, तसेच आम्ही जिथे जिथे फिरायला जातो तिथल्या गोष्टी, अशा खूप वेगवेगळ्या माहिती आम्ही त्या चॅनेलवर देत असतो. तर या चॅनलला सबस्क्राईब केलं ना, तसं पूर्वा सूरज या आमच्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.
तर अशीच गोष्ट आपण या चित्रामध्ये देखील आणली आहे. जसं वरच्या बाजूला आपण दोन तीन पक्षी काढलेत. आता हे पक्षी काढताना काही पक्षी झाडाकडे बघताना, काही पक्षी झाडाच्या बाहेर बघताना, काही पक्षी लहान, काही पक्षी मोठे, काही पक्षी उडताना, असं तुम्ही जर काढलं तर आपोआपच त्या चित्राला एक जिवंतपणा येतो आणि तुमचं चित्रात असं छान काहीतरी शोधत राहावं असं वाटतं आणि लक्ष वेधून घेतं. पटतंय ना? आता आपण हा दुसरा जो शेवटचा पॅटर्न आपण फील करतोय, ह्या झाडामध्ये हा पॅटर्न फील करतोय, हा आहे स्लीपिंग लाईन पॅटर्न. पण तुम्ही नीट बघितलं ही लाईन अगदी स्ट्रेट नाहीये, थोडासा कर्व दिलाय, त्यामुळे या झाडाला थोडंसं अशी जाडी निर्माण झाली. आणि आता सगळ्यात शेवटी फ्रेमिंग करतेय. फ्रेमिंगसाठी काही नाही, अगदी सोपं, पट्टी घ्यायची आणि चारीकडे चार चार लाईन्स काढायच्यात आपल्याला. मस्त फ्रेमिंग होईल, कारण लाईन हा पॅटर्न आपण या चित्रामध्ये जास्त वापरलाय, त्यामुळे असं फ्रेमला देखील किंवा बॉर्डरला देखील लाईन पॅटर्न हा खूप सुरेख दिसेल. अहो बघा, बोलता बोलता हे चित्र मस्तपैकी तयार देखील झालं. कसं वाटलं हे चित्र हे तर तुम्हाला कळवायचंच आहे, पण थांबा त्याआधी पूर्ण चित्र तर बघा. बरं, या लाईन काढताना ना तुम्ही डायरेक्ट हाताने देखील काढू शकता, म्हणजे त्या रॉ लाईन आणखीन सुंदर दिसतात, किंवा आता मी जशा ठेवल्यात तशा पट्टीने स्ट्रेट लाईन देखील तुम्ही काढू शकता. अजून खूप छान छान बदल करून तुम्ही हे चित्र नक्की काढून बघा आणि कसं वाटतंय हे मला नक्की कळवा. आणि बघा, मस्त चित्र तयार होऊन त्याच्यावर पक्षी आले देखील बसायला, हो की नाही?
तर हे इतक्या सोप्या पद्धतीने पण सुंदर दिसणारं, म्हणजे नेहमीच मित्रकलावर सगळ्या सगळी चित्र ही अगदी सोप्या आणि सुंदर पद्धतीने असतात की नाही, तसंच हे चित्र तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही हे चित्र काढलं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मेल I D दिलाय, त्या मेलवर तुम्ही काढलेलं चित्र पाठवायला देखील विसरू नका, म्हणजे तुमचं चित्र आम्ही आमच्या चॅनलवर नक्की दाखवू. तर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.